अकोल्यातील दिग्रस बुद्रुक गावातील नालीच्या अपूर्ण बांधकामामुळे एका युवकाचे कुटुंब अडचणीत आले आहे. सांडपाण्याची योग्य व्यवस्था नसल्याने शौचालयाचा वापर करणे अशक्य झाले असून त्रासाला कंटाळून पत्नी माहेरी निघून गेल्याने पती आक्रमक होत त्यांनी प्रशासनावर ताशेरे ओढत आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. अकोला जिल्ह्यातील दिग्रस बुद्रुक येथून एक लाजिरवाणी बाब समोर आली आहे. गावातील नालीच्या अपूर्ण बांधकामामुळे कुटुंबियांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. घराशेजारील नाली अर्धवट अवस्थेत असल्यामुळे सांडपाणी वाहून जाण्याचा मार्ग उपलब्ध नाही. परिणामी शौचालयाचा वापर करणे कठीण झाले असून संपूर्ण कुटुंबाला उघड्यावर शौचास जावे लागत आहे. या समस्येने त्रस्त झालेल्या विकास तायडे यांनी अखेर गटविकास अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार केली आहे. विशेष म्हणजे या समस्येमुळे त्यांच्या पत्नीने त्रासाला कंटाळून माहेरी जाण्याचा निर्णय घेतला आहे. तक्रारीनुसार गावातील वार्ड क्रमांक 1 मध्ये काही महिन्यांपूर्वी नालीचे बांधकाम सुरू करण्यात आले होते, मात्र ते अर्धवट सोडण्यात आले. त्यामुळे सांडपाणी घरासमोर साचून राहते, ज्यामुळे दुर्गंधी व आरोग्य धोक्यात आले आहे. या समस्येबाबत ग्रामपंचायत सरपंच व सचिव यांना वारंवार तक्रार करूनही कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. घरातील वृद्धांना नाली ओलांडताना मोठ्या अडचणी येत आहेत. यामुळे संभाव्य अपघातांची शक्यता असून प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. परिस्थिती सुधारली नाही तर ग्रामपंचायत कार्यालयासमोर दिनांक 6 मार्चपासून बेमुदत उपोषण करण्याचा इशारा विकास तायडे यांनी दिला आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने यावर प्रतिक्रिया देताना लवकरच नालीचे काम पूर्ण करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. मात्र हा प्रश्न केव्हा मार्गी लागतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
सांगायला हेच की माझ्याकडे बाथरूम आहे, पण पाणी जायला नाली नाही आहे. नाली काढली आहे ना, 8 महिने झाले नाली काढून, पण त्याचं पाणी जागच्या जागीच थांबून राहिलं. लोक भांडणं करतात, वास येते त्या पाण्याचा, सरे मच्छर होऊन राहिले. त्या कारणानं मला नाहीच तर सरपंचाकडे आणि त्या सर्जे साहेबाकडे 10-10 खेप चकरा मारा लागल्या, पण ते काही गोष्ट घेऊन नाही राहिले. त्यानं मी गटविकास अधिकाऱ्याकडे काल गेलो, त्यांच्याकडे एक कंप्लेंट टाकून दिली. आता त्यानं जर केलं तर बरं, नाही तर मी 6 तारखेपासून उपोषणाला बसणार आहे. आणि या कावानं माझी बायको बाथरूम नाही आहे, त्या कावानं माझी बायको गेली निघून. आता त्याच्यातल्या त्यात विषय असा होऊन राहिला की व्याजानं पैसे काढले, म्या कर्ज काढलं, पण आता नालीचा मेळ नाही, त्याच्यानं ते थांबेल आहे काम. जोपर्यंत नाली होत नाही तोपर्यंत माझी बायको येत नाही आणि मला मेळही लागत नाही काही. पत्नी एकच म्हणते, जोपर्यंत बाथरूम आणि संडास होणार नाही तोपर्यंत मी येणार नाही. त्यासाठी प्रयत्न म्हणजे बहीणनं गट काढला 10,000चा आणि पाठवले मला पैसे आज. पण विषय असा व्हायला की ते कितीही पैसे पाठवले तरी आता तो तटसा काहीच होऊ शकत नाही, कारण की पाणी जायलाच चान्स नाही. नाली पूर्ण ब्लॉक आहे पूर्ण ते.